सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
सातपूर अशोकनगर परिसरातील नीलकंठेश्वर महादेव मंदिरातून देवदेवतांच्या मूर्त्या व साहित्य चोरी करणाऱ्यांना पोलिसांनी अटक केली आहे. या तिघांना पोलिसांनी त्र्यंबकेश्वर येथून 25 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 5 वाजता अटक केली. या प्रकरणी 26 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता सातपूर पोलीस ठाण्यात पत्रकार परिषद घेत पोलिसांनी ही माहिती दिली आहे. 21 फेब्रुवारी रोजी सकाळी 7 वाजता सातपूर अशोकनगर भागातील नीलकंठेश्वर महादेव मंदिरातून महादेवाच्या पिंडीवरील पंचधातूंचा मुकुट, खाली लावलेले पंचधातूंचे कवच, पंचधातूंचा तांब्या तसेच मंदिरातील देवींचा पंचधातूंचा मुखवटा तसेच इतर साहित्य चोरी करण्यात आले होते. सातपूर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन परिसरातील CCTV कॅमेरे तपासले असता गोपनीय माहितीच्या आधारे त्र्यंबकेश्वर येथून दोघांना ताब्यात घेतले. त्याकडे अधिक माहिती केली असता त्याचे नाव रोशन भाडमुके, राहणार त्र्यंबकेश्वर, प्रताप वाश राहणार पिंपरी त्र्यंबकेश्वर आणि सुनील महाले राहणार त्र्यंबकेश्वर असे सांगून या तिघांनी या गुन्ह्याची कबुली दिली आहे. चोरी गेलेले साहित्य व वापरण्यात आलेले वाहने असा एकूण 2 लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त परिमंडळ 2 मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माछरे, पोलीस हवालदार खरपडे, गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक प्रकाश कातकडे यांनी ही मोहीम राबवली.
नीळकंठेश्वर महादेव मंदिर, सातपूर, Nashik या ठिकाणी मंदिरातल्या मूर्तींची व देव वगैरे त्यांची चोरी झाली होती 21 तारखेला सकाळी 7 वाजताच्या दरम्यान, तशी आपल्याला माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी जाऊन भेट दिली. आमच्या संपूर्ण DB पथकाने भेट दिली व आजूबाजूचे CCTV footage पाहून सदरचे चोरी करणारे इसम त्र्यंबकेश्वर साईडला गेलेले असे माहिती मिळाल्याने लागलीच आमच्या DB पथकाचे पोलीस उपनिरीक्षक कातकडे तसेच त्यांची सर्व टीम त्र्यंबकेश्वर साईडला रवाना झाले आणि अवघ्या काही काळातच म्हणजे जवळजवळ 24 तासाच्या आतमध्ये सदरच्या सर्व मूर्त्या तसेच ज्या मूर्त्या चोरताना ज्या बाईकचा वापर केला होता ती बाईकसुद्धा हस्तगत केलेली आहे. अशा प्रकारे जवळजवळ 2 लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.
अशा घटना
घटना पुन्हा होणार नाही यासाठी आपण संपूर्ण गावातले पूर्वी जे QR code लावले होते त्या ठिकाणी आता आपण रजिस्टर्स ठेवलेले आहेत. त्या ठिकाणी गस्त वाढवून त्या रजिस्टरवर प्रत्येकांना सह्या करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. अशा घटना घडणार नाहीत याची काळजी घेत आहोत.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik.